बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर सुरू असलेले अत्याचार, महिलांवर सुरू असलेले अत्याचार तसेच सरसकट जीव घेण्याचं षडयंत्राविरोधात श्रीगोंदा तालुक्यातल्या हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं श्रीगोंदा तहसील आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनला लेखी निवेदन देण्यात आलं. यावेळी अनेकांनी आपल्या भाषणात हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध करून जनावरांसाठी गळा काढणारे मानवाधिकारवाले आता कुठे गेले आहेत असा संतप्त सवाल विचारला. बांगलादेशामध्ये किरकोळ कारणांवरून हिंदूवरील अत्याचाराच्या घटना थांबण्याचे नावच घेत नाहीत. शेकडो हिंदूंना भीतीपोटी घरदार सोडावं लागले. तेथील युनुस सरकारवर या अत्याचारावरून नरसंहाराचा आरोप लावण्यात येत आहे. या अत्याचाराची दखल घेत हिंदू संघटनांच्या वतीनं संपूर्ण भारत देशात विविध कार्यालयात निवेदनं देण्यात आली असून हे अत्याचार ताबडतोब थांबवून अत्याचार करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी या संदर्भात निवेदन देण्यात आलं. हिंदू संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी याप्रसंगी एस9शी संवाद साधला.
बांगलादेश या ठिकाणी होत असलेल्या अल्पसंख्याक समुदायावरती जो अन्याय आणि अत्याचार सध्याच्या या सरकारच्या मार्फत चालू आहे, तर हा अन्याय आणि अत्याचार थांबवण्यासाठी आज आम्ही संपूर्ण देशभरामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. तहसील कार्यालयामध्ये असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असतील, पोलीस स्टेशन असेल, यासारख्या प्रत्येक कार्यालयामध्ये हिंदू संघटनांच्या मार्फत आपण हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामार्फत आपण आंतरराष्ट्रीय पातळीवरनं एवढीच मागणी करतो की मानवता अधिकारासाठी ज्या काही संस्था हिरवी कुत्री मांजर मेली मेली तरी ते पुढे येत असतात, परंतु आज या बांगलादेशमध्ये फक्त हिंदूंवरती अत्याचार चालला आहे. या एका शब्दामुळं ही लोक एकत्रित यायला तयार नाही आहेत. त्यामुळं झोपलेल्या प्रत्येक हिंदूनं जागरूक होऊन आपल्या बांधवांसाठी एकत्रित येणं गरजेचं आहे. जातपात विसरून आपण सर्वांनी या चाललेल्या गोष्टीचा निषेध करणं गरजेचं आहे. मानवतेला काळीमा फासेल अशी घटना या ठिकाणी बांगलादेश करत आहे. अक्षरशः बापासमोर स्वतःच्या मुलीवरती अन्याय अत्याचार, मुलीची आबरू लुटताना बापाला उघड्या डोळ्याने पाहावं लागत आहे. यासारख्या अनेक गोष्टी आहेत जे की आपल्यापर्यंत पोहोचत नाही आणि हिंदू म्हणून आपला या देशातील मानवतावादी समाज या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्षित करतो. फक्त हिंदुत्ववादी संघटना पुढे येतील आणि मग ते निश्चित नोंदवतील, पण आपण हिंदू म्हणून या लोकांकडे न पाहता एक माणूस म्हणून या लोकांकडे पाहणं गरजेचं आहे. आणि आपण सर्वांनी एकत्रित येऊन या गोष्टीचा निषेध करणं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरनं या सर्व गोष्टीवरती काहीतरी निर्बंध घालण्यासाठी, या सरकारवरती दबाव आणण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. आणि या सर्व गोष्टीसाठीच आज आपण श्रीगोंदा पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, या ठिकाणी सर्व शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं साहेबांना निवेदन दिलं आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती कारवाई व्हावी ही आमची माफक अपेक्षा आहे. जय श्रीराम.
श्रीगोंदा महसूल कार्यालय आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक आणि भगिनी उपस्थित होत्या. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.